कर्णेश्वराचं दर्शन झाल्यानंतर आपण आता चाललेलो आहे सरदेसाई वाडा येथे, जिथे तीन फेब्रुवारी सोळाशे एकोणऐंशी रोजी छत्रपती संभाजी महाराजांना मोगलांनी, मुकर्रब खानाने कैद केलं होतं. तर ही एक जागा नाही, तर ही एक दुर्घटना आहे. छत्रपती संभाजी महाराज ज्यावेळेस विशाळगडावरून रायगडला जात होते एक फेब्रुवारी रोजी, तर त्यांनी ह्या वाड्यामध्ये मुक्काम केला होता आणि जो मुकर्रब खान होता तो खूप मोठा फौज फाटा घेऊन इथे आला होता संगमेश्वरावरती आणि त्यांनी बेसावध असलेल्या संभाजी महाराजांना कैद केलं. छत्रपती संभाजी महाराजांना पकडल्यानंतर शेख निजामाने हा सरदेसाई वाडा जाळला आणि गावातली देवळेसुद्धा फोडली, अशी कागदपत्रांमध्ये नोंद आहे. छत्रपती संभाजी महाराजांना कैद करण्याआधी ही महाराजांची शेवटची आठवण ठरली, ते म्हणजे सरदेसाई वाडा. तिथून बाहेर आल्यानंतर.